आपण मंदिरात जातो तेव्हा देवासमोर हात जोडतो, तिथंच एक दानपेटी असते. त्यात तुम्हाला स्वेच्छेनं जे काही द्यायचं असतं ते तुम्ही देऊ शकता. यात कुणी नाणी, नोटा स्वरूपात पैशाचं दान करतात, तर कुणी सोनं, चांदी, अगदी हिरे जडित दागिनेही स्वेच्छेनं दान करतात. हे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला हे माहिती आहे का की या दानपेटीत एखादी वस्तू चुकून पडली तरी ती मंदिर प्रशासनाची होऊ शकते? पण असं घडलंय आणि ती वस्तू आहे आयफोन. तुमचा विश्वास बसणार नाही, पण असं खरंच घडलंय. कुठे घडली ही घटना, कोणतं आहे हे मंदिर, तो भक्त कोण आहे, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. पलयाथनम या तमिळ सिनेमात एका महिलेचं बाळ चुकून मंदिराच्या दानपेटीत पडतं. त्यानंतर त्या बाळावर मंदिर प्रशासनाचा हक्क राहतो. अशा कथानकाचा हा सिनेमा आहे. पण सिनेमातली ही घटना सत्यात घडली आहे चेन्नईमध्ये. फक्त इथं बाळ नाही, एका भक्ताचा आयफोन आहे जो चुकून दानपेटीत पडला. पण सिनेमाप्रमाणे मंदिर प्रशासनानं या आयफोनवर दावा सांगितलाय. आता आयफोन मंदिराची संपत्ती झाल्याचं सांगत तो परत द्यायलाही नकार दिलाय. चेन्नईजवळ थिरुपुरूर आहे, इथल्या अरुलामिगु कंदस्वामी मंदिरात हा प्रकार घडलाय. विनायकपुरम इथला एक दिनेश नावाचा भक्त याच मंदिरात देवाच्या दर्शनासाठी गेला होता. यावेळी दिनेशचे कुटुंबीयही त्यांच्यासोबत दर्शनासाठी आले होते. दिनेश यांनी मंदिरात पूजा केली. पूजेनंतर मंदिराच्या दानपेटीत पैसे टाकण्यासाठी दिनेश पुढे गेले. यावेळी खिशातून पैसे काढताना त्यांचा आयफोन मंदिराच्या दानपेटीत पडला. दानपेटीची उंची जास्त होती आणि त्यातून आयफोन काढणं शक्य नव्हतं. दिनेश यांनी याबाबतची माहिती मंदिर प्रशासन आणि विश्वस्तांना सांगितली. मंदिर प्रशासनानं दिनेश यांना सांगितलं की दानपेटीत गेलेली प्रत्येक गोष्ट ही मंदिराची संपत्ती आहे, त्यामुळं फोन परत करता येणार नाही. तसंच मंदिरात प्रथेनुसार 2 महिन्यातून एकदाच दानपेटी उघडली जाते. हे ऐकल्यानंतर दिनेश यांनी मंदिराच्या अधिकाऱ्यांना तक्रार दिली आणि खाली हातानं दिनेश घरी परतले. पुन्हा दुसऱ्यांदा जेव्हा दानपेटी उघडली गेली तेव्हा ते पुन्हा मंदिरात गेले. आता आपल्याला आपला आयफोन मिळेल असं दिनेश यांना वाटलं, पण यावेळीही त्यांची निराशा झाली. दिनेश यांनी मंदिर प्रशासनाकडे आयफोन परत देण्याची विनंती केली होती. त्यावेळी मंदिर प्रशासनानं आयफोन द्यायला पुन्हा नकार दिला. मंदिराचे कार्यकारी अधिकारी कुमार वेल यांनी याबाबत सांगितलं की मंदिराची अशी परंपरा आहे की दानपेटीत असणारी कोणतीही वस्तू देवाची संपत्ती आहे, ती परत देता येत नाही. दिनेशनं दान म्हणून आयफोन अर्पण केला असावा, त्यानं नंतर निर्णय बदलल्याची शक्यता असावी असं ते म्हणाले. दानपेटीला लोखंडी कुंपण आहे, त्यामुळे तो सहजासहजी आत पडणं कठीण असल्याचंही मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. वारंवार विनंती करूनही विश्वस्तांनी दिनेश यांना फोन द्यायला नकार दिलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार दानपेटीत एकदा गोष्ट गेली की ती मंदिराची संपत्ती होते. मंदिर प्रशासनाच्या या भूमिकेनंतर तरुणानं हिंदू धार्मिक संस्था आणि धर्मादाय एन्डोमेंट्स कायद्यानुसार तक्रार दाखल केली आहे. त्यावेळी आयफोन नाही पण सिम कार्ड परत देऊ शकतो, यातून तुम्ही तुमचा डेटा परत मिळवू शकता असं मंदिर प्रशासनानं दिनेश यांना सांगितलं. दरम्यान हे सगळं करत असतानाच दिनेश यांनी आधीच नवीन सिम खरेदी केलंय, पण फोन परत करण्याचा निर्णय मंदिर अधिकाऱ्यांवर सोडलेला आहे.
पण तुम्हाला माहिती आहे का, याआधी देखील अशा घटना घडल्याचं या निमित्तानं समोर आलंय. 2023 साली केरळच्या एका मंदिरात संगीता नावाच्या एका महिलेची 1.75 तोळ्याची सोन्याची चैन दानपेटीत चुकून पडली. मंदिर प्रशासनानं ती चैन महिलेला परत दिली नाही, पण त्याच वजनाची एक चैन मंदिर प्रशासनातील चेअरमननं व्यक्तिगत रूपात खरेदी केली आणि त्या महिलेला परत केली होती. आता दिनेश यांच्याबाबत काय घडणार हे पाहावं लागेल. त्यांना त्यांचा आयफोन परत मिळणार का हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. पण या निमित्तानं मंदिरात दर्शनासाठी जाताना जपून राहण्याची गरज मात्र निर्माण झाली आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला माहिती आहे का असा प्रसंग कुणाच्या बाबतीत घडलाय ते? सोबतच मंदिर प्रशासनाचा दिनेश यांना आयफोन परत न करण्याचा निर्णय तुम्हाला पटतो का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.